नमस्कार मंडळी, आज आपण करतोय मस्त असं लेमन कोरियेंडर सूप. चवीला अप्रतिम होतं. जेवढं ते चवीला छान लागतं ना तेवढंच ते छान दिसतंसुद्धा, करायलाही सोपं आहे आणि खूप हेल्दीसुद्धा आहे. तर यासाठी आपण कोथिंबीर आणल्यावर निवडून घेतो, त्याच्या कवळ्या दांड्या ज्या आहे ना त्या मोस्टली फेकून देतो. त्या दांड्या ज्या आहे ना कोथिंबीरीच्या त्यापासूनच आज सूप बनवणार. तर या कवळ्या दांड्या घ्यायच्या आहे, दांड्या छान धुवून घ्यायच्या आहे, त्यानंतर मस्तपैकी दांड्या चिरून घ्यायच्या आहे. तर मी सगळ्या कोथिंबीरीच्या दांड्या चिरून घेतल्या आहे. इथे आपण व्हेजिटेबल स्टॉक करून घेऊया. तर यासाठी आज मी फ्लॉवरची भाजी केली होती, तर त्या कोबीच्या भाजीचे सगळे मी दांडे घेतले, एक गाजर टाकले, एक कांदा चिरून घातला आहे, अगदी रफली चिरून घालायचा आहे, 2 घातले, त्यामध्ये तेजपत्ता, भरपूर पाणी घालायचं आहे आणि हे उकळायला ठेवायचं आहे. एक उकळी आली की गॅसची पॉवर कमी करायची आणि मस्त मंद गॅसवर हे छान शिजू द्यायचं आहे. म्हणजे जोपर्यंत आपल्या भाज्यांचा अर्क आपल्या पाण्यामध्ये उतरत नाही ना तोपर्यंत आपल्याला शिजवायचं. भाज्या शिजल्या की त्याचा अर्क पाण्यामध्ये उतरतो. तेजपत्ता मात्र आठवणीने घाला. तसं तर आपण सूपमध्ये साधं पाणीही घालू शकतो, परंतु जेव्हा आपण व्हेजिटेबल स्टॉक घालतो तेव्हा ते जास्त हेल्दी होतं आणि त्याचबरोबर टेस्टीसुद्धा होतं. तर हे आपलं स्टॉक आपला होतोय तोपर्यंत आपण लसूण निवडून घेतला एक गठ्ठा, त्याचबरोबर 1 इंच आलं घेतलं आहे सोलून आणि मस्तपैकी हे सगळं बारीक चॉप करून घ्यायचं आहे. किसून घेतलं तरी चालेल, बारीक चिरून घेतलं तरी चालेल. अगदी छोटीशी आपण शिमला मिरचीचा एक तुकडा घेतला, तो पण बारीक चिरून घेतला. आता आलं, लसूण आणि शिमला मिर्च छानपैकी आपली बारीक चिरून झालेली आहे. कढईमध्ये 1 चमचाभर तूप गरम केलं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही बटर घालू शकता किंवा तेलही घालू शकता. ते गरम झालं की त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. तो परतला गेला की तो परतायचा आहे. तो परतला गेला रंग न बदलायच्या आधीच त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आपण आलं आणि त्यानंतर घालून घ्यायची शिमला मिरची. आता हे तिन्ही मस्तपैकी परतून घेऊया जोपर्यंत त्याचं कच्चं पण दूर होत नाही, म्हणजे हलकंसं ते छान परतलं गेलं पाहिजे. हे परतलं गेलं की त्यामध्ये घालून घ्यायच्या आपल्या कोथिंबीरीच्या काड्या ज्या आपण चिरून ठेवल्या होत्या त्या, आणि मस्तपैकी परतायचं जोपर्यंत त्याचं कच्चं पण दूर होत नाही. आता व्हेजिटेबल स्टॉक आपण गाळून घेऊया. वरच्या ज्या दांड्या आहेत त्या फेकून द्यायच्या. आपला स्टॉक तयार आहे. आता आपली कोथिंबीर छान परतली गेली की त्याला एक आपल्या सूपला एक रंगही छान राहतो त्या कोथिंबीरीचा हिरवागार, म्हणजे त्या दांड्यांचा, त्याचबरोबर स्वादही जास्त छान येतो. त्यामुळे त्याला व्यवस्थित आपल्या तुपावर परतून झालं की त्यामध्ये व्हेजिटेबल स्टॉक घालून घ्यायचा आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर 10 ते 12 मिरी ना कुटून घ्यायचे फ्रेश आणि त्यानंतर ते घालायचे. त्यामुळे आपल्या सूपचा स्वाद छान येतो. इथे 1 चमचाभर मी कॉर्नफ्लोअर घेतलं आहे, त्यामध्ये पाणी घातलं आहे आणि त्याची स्लरी तयार करून घेतली आहे. त्यामुळे आपलं सूप जे आहे ना ते छानपैकी एकसंध होईल. तर जेवढं आवश्यक असेल ना तेवढंच घालायचं. बघा घातल्या घातल्या ते घट्ट व्हायला सुरुवात होतं. तर बघा अशा तऱ्हेने मी 1 चमचाभर फक्त घातलेलं आहे. एक उकळी आली की लगेच ते घट्ट होतं. हे घट्ट झालं म्हणजे 1-2 उकळ्याला येऊन द्यायचे आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, त्याचबरोबर अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे की तुमचं मस्त असं लेमन कोरियेंडर सूप तयार होतं. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.